आमदार राजेश पाटील यांच्या मध्यस्थीनंतर कोवाड ग्रामस्थांचं उपोषण तात्पुरतं स्थगित. स्ट्रक्चरल ऑडिटचे जिल्हा परिषदेचे लेखी आश्वासन. पाण्याच्या टाकीच्या चुकीच्या बांधकामाविरोधात ग्रामस्थांचा रोष कायम. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत चुकीच्या पद्धतीनं बांधकाम झालेल्या पाण्याच्या टाकीच्या चौकशीसाठी कोवाड ग्रामस्थांनी सुरू केलेलं साखळी उपोषण आज आमदार राजेश पाटील यांच्या मध्यस्थीनंतर तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. गडहिंग्लज विभागाचे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता परेशचंद्र आलटकर यांनी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून अहवालानुसार कार्यवाही केली जाईल असं लेखी आश्वासन दिलंय. ग्रामस्थ 8 महिन्यांपासून या कामात झालेल्या दिरंगाईमुळे संतप्त होते. चुकीच्या पद्धतीनं बांधलेल्या पाण्याच्या टाकीबाबत त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी वारंवार करूनही त्यावर कारवाई झाली नव्हती. आमदार पाटील यांनी ग्रामस्थांच्या मागण्यांची गंभीर दखल घेत पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना कडक शब्दात सूचना केल्या आणि तातडीनं कार्यवाही करण्यास सांगितलं. उपोषणस्थळी आलेल्या उपअभियंता आलटकर यांनी कार्यकारी अभियंता यांचे लेखी पत्र सादर केलं, ज्यात टाकीच्या स्ट्रक्चरल ऑडिटनंतर अहवालानुसार कार्यवाही करण्यात येईल असं नमूद होतं. या लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी उपोषण तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय घेतला. यावेळी अशोकराव देसाई, जानबा कांबळे, कल्लाप्पा वांद्रे, शंकर पाटील, अजित वन्याळकर, चंद्रकांत कुंभार, गोपाळ जाधव यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.